नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर मग मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला एक गुप्त उपाय करायचा आहे. त्यामुळे तुमच्या घरातील जी दरिद्रता आहे ती सात जन्माची तुमच्या घरामध्ये इडापिडा आहे किंवा अलक्ष्मीचा वास आहे तर तो सगळा जाणार आहे. खूप सोपा आणि साधा उपाय आहे. त्याच्यासाठी तुम्हाला गुप्त उपाय करायचा आहे आणि हा उपाय जो आहे तो महादेवाच्या मंदिरात करायचा आहे. महादेवाचं मंदिर नसेल तुमच्या घराजवळ तर कुठल्याही मंदिरात तुम्ही करू शकता, पण शक्यतो महादेवाच्या मंदिरामध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर उपाय असा आहे की तुम्हाला उद्या म्हणजे ज्यावेळेस तुम्ही लाडू बांधणार आहात तिळाचे, त्या लाडूमध्ये तुम्हाला एक रुपयाचं किंवा दोन रुपयाचं नाणं घालून तो लाडू बांधायचा आहे. म्हणजे लाडू ज्यावेळेस आपण छोटे छोटे वळतो किंवा बर्फी बनवतो, तुम्ही तिळाचा कुठलाही पदार्थ घरी बनवा आणि त्याच्यामध्ये एक रुपयाचं किंवा दोन रुपयाचं नाणं तुम्हाला त्याच्यामध्ये दाबायचं आहे. त्या लाडूमध्ये किंवा बर्फीमध्ये किंवा चकली करत असाल, जे कुठला पदार्थ तुम्ही करणार असाल तिळाचा बनवायचा आहे, तीळ आणि गुळापासून, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक रुपयाचं किंवा दोन रुपयाचं नाणं घालायचं आहे. आणि हा जो उपाय आहे तो तुम्हाला संक्रांतीच्या दिवशी पाचच्या अगोदर करायचा आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही मंदिरात जाणार जाणार असाल त्यावेळेस तुम्हाला हा लाडू घेऊन जायचा आहे, तुम्ही जो पदार्थ बनवला आहे तो, आणि तुम्हाला गपचूप मंदिरामध्ये ठेवायचा आहे, कोणाला काहीही बोलायचं नाही आणि तुमची पूजा विधी दर्शन करून तुम्हाला परत घरी यायचं आहे. असा हा खूप सोपा आणि साधा उपाय आहे. फक्त एक रुपयाचं नाणं तुम्हाला बघा करोडपती बनवल्याशिवाय राहणार नाही. खूप साधा आणि सोपा उपाय आहे, तर तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी केल्यामुळं तुमच्या घरातील दरिद्रता कायमची निघून जाणार आहे. श्री स्वामी समर्थ.